आरोपी दत्ता गाडेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 12 मार्चपर्यंत त्याला पोलीस कोठडी देण्यात आली. स्वारगेट प्रकरणी दत्ता गाडेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आरोपी दत्ता गाडेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 26 वर्षीय तरुणीवरती अत्याचार प्रकरणी 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याला काल मध्यरात्री अटक करण्यात आली आणि त्याला न्यायालयामध्ये नेण्यात आलं. न्यायालयामध्ये युक्तिवाद झाला आणि त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि दरम्यान आरोपीचे वकील काय म्हटलेले आहेत ते पाहूयात.
हे बघा, सगळ्यांना सांगतो ऐका, या ठिकाणी 12 मार्च पर्यंत पीसी भेटलेला असून जे हिंदी में सुनना है, हिंदी में बोलता हूँ, मराठी बोलता हूँ, तो 12 मार्च तक पीसी मिला है। यहाँ पे जो बचाव के वकील थे, पुलिस वाले थे, उन्होंने कहा कि जो मैटर है वो गंभीर है, बहुत डेंजरस रूप का मैटर है। और यहाँ पे जो बता रहे थे वो कि सिंपैथी ले रहे थे कि महिला मैटर है बोल के, हमने बताया कि इसमें महिला और ये नहीं है। और इसके अलावा उसके ऊपर जो एलिगेशंस लगाए गए हैं, उसके ऊपर जो केसेस पिछले हैं वो चोरी के हैं, उसके ऊपर कोई भी बलात्कार की केस नहीं है और वो साबित नहीं हो गए, इसलिए उसको हैबिचुअल किंवा सराई आयोग का बोलना था कि वो हैबिचुअल है और सराईत गुनेगार है, लेकिन वो कोई सराईत गुनेगार नहीं है। उस पे की जो भी केसेस है वो साबित होना अभी बाकी है।
लेकिन एक कॉन्ट्रडिक्शन ये है कि आप कह रहे हैं कि कंसेंट था, वो कह रहे हैं फोर्सफुली गला दबाया है उसका और उसको जबरदस्ती।
वहां पे कोई आई विटनेस नहीं था। 5:45 का वक्त है, इतना सवेरे का वक्त है, वो चिल्ला सकती थी, बचाओ बोल के डिफेंस ले सकती थी, लेकिन इसके अंदर कोई भी फोर्सफुली नहीं हुआ है और ना ही उसने बचाव के लिए बचाओ या चिल्लाओ ऐसा बोला हुआ नहीं है।
तो अब कोर्ट ने क्या कहा? कोर्ट ने कुछ कहा?
कोर्ट ने जो है सुनवाई के बाद कोर्टने जे आहे ते 12 मार्च पर्यंत पीसी दिलेला आहे त्यामध्ये।
आणि हे नेमकं प्रकरण कसं झालेलं आहे ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. युक्तिवाद काय झालेला आहे तो आपण पाहूयात. आरोपीनं जबरदस्ती केलेली नाही. आरोपीचे वकील यांनी कोर्टामध्ये हा युक्तिवाद केलेला आहे. आरोपीवर 6 गुन्हे दाखल झालेले आहेत. सरकारी वकील यांनी युक्तिवाद केला. दोघांच्या संमतीनं झालं, आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केलाय. आरोपीकडून 2 वेळा लैंगिक अत्याचार झाले, सरकारी वकील यांचं म्हणणं आहे. गुन्हे सिद्ध झालेले नाहीत, आरोपीचे वकील यांनी म्हटलंय. 5 गुन्ह्यांमध्ये महिला तक्रारदार आहेत असं सरकारी वकील यांचं म्हणणं आहे. न्यायालयामध्ये झालेला हा युक्तिवाद आपण पाहतोय. आरोपीचे वकील आणि सरकारी वकील यांच्यामध्ये झालेला हा युक्तिवाद. 2 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी आरोपींचे वकील यांनी त्यावेळी म्हटलेलं होतं. 14 दिवसांची पोलीस कोठडी हवी अशी सरकारी वकील यांनी मागणी केली.
आणि हा सगळं अटक सत्र कसा झालेला आहे तो देखील आपण जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील एका गावामधून आरोपीला अटक करण्यात आली. रात्री 1 वाजता आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं. आरोपी गुनाट गावच्या शिवारामध्ये लपून बसला होता. ज्या शेतामध्ये आरोपीला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होतं तिथे तो सापडलाच नाही. दत्तात्रय गाडे रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी 10:30 वाजता गेला. दत्तात्रय गाडेनं नातेवाईक यांच्याकडून पाण्याची बाटली घेतली. माझी मोठी चूक झाली, मला सरेंडर करायचं असं सांगून तिथून निघून गेला. नातेवाईक यांनी आरोपी दत्तात्रय गाडे आल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी घराच्या परिसरामध्ये दत्ता गाडेचा शोध सुरू केला. पोलिसांना आरोपीचा बदललेला शर्ट सापडला. त्याचा वास डॉग स्क्वॉडला देण्यात आला. डॉग स्क्वॉडनं पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. मात्र आरोपी ज्या ठिकाणाहून आलेला होता तिथे परतलाच नाही. आरोपी नातेवाईकांच्या घराच्या परिसरामध्ये असलेल्या बेबी कॅनॉलमध्ये झोपून राहिला. शेतातील कॅनॉलच्या बाजूला झोपलेला असताना आरोपीला अटक करण्यात आली. तब्बल 75 तासांनी आरोपीला बेड्या ठोकण्यामध्ये पुणे पोलिसांना यश आलं. 100 ते 150 पोलिसांच्या टीमकडून आजूबाजूच्या ऊसाच्या शेतांमध्ये शोध मोहीम राबवण्यात आली होती. रात्री उशिरापर्यंत गुनाट गावातील ग्रामस्थांच्या मदतीनं अटक करण्यात यश आलं.